कितीतरी शाळा हे विद्यार्थ्यांच्या अभावी बंद होत आहेत. आपण पाहिलं तर अनेक शाळांमध्ये वर्ग सात आहेत मात्र शिक्षक चार आहेत, वर्ग चार आहेत शिक्षक एक आहेत, दोन आहेत, अशा प्रकारे शिक्षकांची गळती लागली आहे. तर सर्वसामान्य माणूस जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला आपल्या मुलाला पाठवायला घाबरते.
तो जोपर्यंत शासन या ठिकाणी शिक्षक भरती करणार नाही तोपर्यंत हा मुद्दा सुटणार नाही. आणि विशेषतः आमचे जिल्हा परिषदचे सदस्य, आम्ही सर्व पदाधिकारी कटाक्षानं जिल्हा परिषदेच्या शाळेला भेटी देण्याचा प्रयत्न करतो.
सालेकसा आणि देवरी तालुका आदिवासी बहुल क्षेत्र आहे. त्या क्षेत्रातील आपण जर जिल्हा परिषद शाळा पाहिल्या तर त्या जीर्ण अवस्थेत आहेत आणि आजही त्या ठिकाणी पोरं शिकायला जातात. अनेक शाळांमध्ये तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये गळती लागते, त्याच्या छताचे जे सिमेंट आहे तो विद्यार्थ्यांच्या अंगावर कित्येकदा पडत आहे. अशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था त्या ठिकाणी झाली आहे. नेमकं ह्या सर्व परिस्थितीला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
जबाबदार कुणाला धरावा हा नंतरचा प्रश्न असेल, परंतु त्या भागातला जो काय आपला विकास आहे आपण त्या ठिकाणी भेटला असाल निश्चितच या ठिकाणी आपला प्रश्न बरोबर आहे. बहुतांशी ज्या आधी बनलेल्या ज्या इमारती आहेत त्या जीर्ण अवस्थेत आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे सुधारणा होईल.
हर घर नल हर घर जल ही योजना आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून राबवली, मात्र दोन वर्षापासून ही योजना सुरू आहे. आपण पाहिलं तर याचा काम रखडलं आहे. कित्येक गावांमध्ये ते कंत्राटदारांनी काम अधुरं सोडूनच ते त्या ठिकाणी निघून गेले, अशा अनेक बातम्या आपण वर्तमानपत्रांमध्ये पाहतो.
तो निधी पूर्ण आली नाही त्यांच्यामुळे कामं रगडलेली आहेत असं मला वाटतं.
कारण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि आज मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आपण पाहिलं तर डोक्यावर घडा घेऊन आपण ते पाण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरत आहेत.
लाडक्या बहिणींसाठी शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी सुरू झाली आणि याच्यामुळेच महाराष्ट्राचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे.
निवडणुकीच्या आधी जनतेला ते प्रॉमिस करण्यात आले होते की त्यांचा सातबारा कोरा होईल किंवा कर्जमुक्त होईल, मात्र ह्या बजेटमध्ये जर आपण पाहिलं तर आजही पंधराशे रुपयेच महिलांना मिळणार आहे आणि कर्जमाफीचा काही उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आला नाही.
कर्जमाफीचा उल्लेख माझ्या माहितीप्रमाणे आमचा जो भारतीय जनता पक्षाचा अजेंडा होता याच्यामध्ये नव्हता, हा सांगितलंसुद्धा नाही.
नमस्कार, मी संघर्ष, आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीचा आपला विशेष शो बैठक, sponsored by career zone Gondia, ज्या बैठकीमध्ये आपण सत्ताधाऱ्यांना जनतेचे प्रश्न विचारत असतो. आजच्या आमच्या बैठकीमध्ये पाहुणे आहेत गोंदिया जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष Layakram Bhendarkar. त्यांच्याशी आपण नेमकं गोंदिया जिल्ह्याच्या विकासाकरिता त्यांचा काय विजन आहे, नेमका इथल्या समस्या त्या कशाप्रकारे मार्गी लावणार आहेत, यांच्या ह्या सर्व विषयांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आमच्यासोबत आज स्वतः ह्या बैठकीत चर्चा करण्याकरिता जिल्हा परिषद गोंदियाचे अध्यक्ष Layakram Bhendarkar आहेत. साहेब, स्वागत आहे झकास मराठीवर.
नमस्कार.
जसं म्हटलं की आपण पहिल्यांदा जिल्हा परिषद लढून आपण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून तुमची वर्णी लागली, अपेक्षित होतं कधी हे का तुम्ही अध्यक्ष जिल्हा परिषदेचे बनाल?
निश्चितच नाही. मी आधी सहकारामध्ये होतो. जवळपास असे माझे वडील जनसंघापासूनच जुडलेले आहेत. अकरा वर्ष पंचायत समितीमध्ये सदस्य होते, पंचवीस वर्ष ग्रामपंचायतमध्ये होते, जवळपास पंचवीस वर्ष सहकारामध्ये होते. तालुक्यातील सगळ्या निवडणुका मग त्याच्यामध्ये पंचायत समिती असेल, सेवा सहकारी असेल, खरेदी विक्री असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, तालुका देखरेख असेल आणि स्वरोज संस्थामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये आहे. ह्या सगळ्या निवडणुका माझ्या वडिलांना लढवलेल्या आहेत. आणि वडिलांचा उद्देशसुद्धा होता की माझा मुलगासुद्धा समाजकारणामध्ये यावा आणि समाजकारणाबरोबर राजकारण माझ्या मुलांना करावं, हा माझ्या वडिलांचा उद्देश होता. आणि म्हणूनच मी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणामध्ये भाग घेतला. आणि पक्षाने सुद्धा एक संघटनात्मक जबाबदारी माझ्याकडे दिली. पक्षाचा सचिव, तालुका महामंत्री, जिल्हा महामंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. आणि सहकारामध्ये सुद्धा खरेदी विक्री असेल, तालुका देखरेख असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समित्या निवडणुका लढविलेल्या आहेत, त्या जिंकलेल्या आहेत. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती म्हणून सुद्धा पाच वर्ष काम केलेलं आहे. आता दोन्ही ठिकाणी मी संचालक म्हणून काम करतो आहे. आणि पक्षानं सरकारमध्ये सुद्धा या वर्षीच्या या पंचवार्षिकमध्ये पक्षानं तिकीट दिली आणि याच्यामध्ये आम्ही जिल्हा परिषदेला बोंडगाव देवी जिल्हा परिषद क्षेत्रामधून निवडून आलो आणि गटनेता म्हणून सुद्धा पक्षानं संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याचं काम केलं. सगळ्या आपल्या पक्षातील आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून सगळ्यांना एक समन्वयाचा भाग ठेवून आपण काम केला आणि सगळे लोक जुळले. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच गोंदिया जिल्हा परिषदेची निवडणूक ही अविरोध झाली, हा एक महत्त्वाचा विषय आहे. याच्यामध्ये सगळ्या लोकांनी एक चांगल्या पद्धतीची संमती दर्शवली. सोबतच पक्षाच्या वरिष्ठापासून तर ग्रामीण लेवलपर्यंत सगळ्या नेत्यांचा एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक दृष्टिकोन आमच्याबाबत होता. एक चांगला सकारात्मक वातावरणसुद्धा जिल्ह्यामध्ये आहे आणि सामान्य कार्यकर्त्याला एक न्याय मिळाला अशी एक जनमानसामध्ये चर्चा आहे, याचा समाधान मला वाटतो आहे.
बरं, आपण ग्रामीण भागामधून येता, ग्रामीण भागातील महिलांच्या, युवकांच्या, लोकांच्या समस्या तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. विजन काय आहे आपला ह्या जिल्हा जिल्ह्याच्या विकासाकरिता? कोणती मोठं कामं करण्याची तुमचं स्वप्न आहेत?
माझा जन्मसुद्धा ग्रामीण भागातच झालेला आहे. अत्यंत छोटासा गाव, ज्या गावाची लोकसंख्या फक्त चारशे पासष्ट आहे. त्या गावामध्ये एक वार्डही नाही. गट ग्रामपंचायत माझा गाव आहे आणि मुळात आम्ही गरीब कुटुंबात जन्मलो आणि म्हणून गावखेड्यापासून ग्रामीण भाग काय असतं याचा पुरेपूर अनुभव आम्हाला आहे. आणि म्हणून ग्रामीणपासून आपण शहरापर्यंत येतो आणि म्हणून या ठिकाणी संघटनेचं काम असल्यामुळे सबंध जिल्ह्याचा अनुभव आम्हाला आहे. आणि म्हणून सगळे आमच्या जिल्हा परिषद सदनामधील त्रेपन्न जिप सदस्य पदाधिकारी तथा आमचे आठ पंचायत समितीचे सभापती आमच्या पदसिद्ध सदस्य असतात, यांना घेऊन एक सकारात्मक वातावरण ठेवून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मग पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांचासुद्धा एक चांगल्या पद्धतीचे समन्वय ठेवून जे शासनाच्या निकषानुसार आणि नियमानुसार आपण हे सगळे कामं समन्वयाच्या माध्यमातून या ठिकाणी विकासात्मक कामं करणार आहोत.
बरं, आजपर्यंत जे अध्यक्ष करू शकले नाही किंवा वेगळं स्पेशल तुमचं काय विजन आहे की आपल्याला ह्या मुद्द्यांवर फोकस करायचे आहे किंवा ह्या गोष्टींना न्याय भेटला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
याच्यामध्ये करू शकले नाही असं मी म्हणणार नाही. प्रत्येकालाच काहीतरी समजतं आणि त्यांनी काही ना काही केलं असेल, परंतु किमान स्वतःच्या मनानं काही केलं नसेल, परंतु शासनाचे जे काही निय नियम आहेत आणि शासनाच्या जे कर्मचारी लोक आहेत त्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात त्यांनी केलं आहे, परंतु बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये सुटतात. आणि आम्हीसुद्धा याच्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य हा जो विषय आहे आणि जिल्हा परिषद चांगल्या पद्धतीनं राबवते आहे, याच्यामध्ये कटाक्षानं लक्ष ठेवून जिल्हा परिषदची शाळा असेल आणि आरोग्याच्या सुविधा आहेत किंवा पाणी पुरवठ्याच्या सुविधा आहेत आणि जिल्हा परिषद हे राबवत आहे, यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष घालून आमच्या ग्रामीण भागातील शेवटच्या घटकाला कशा पद्धतीने न्याय मिळेल याच्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
आपण जिल्हा परिषद शाळांचा उल्लेख केला. आज जर आपण जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांची जर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर कितीतरी शाळा हे विद्यार्थ्यांच्या अभावी बंद होत आहेत. आपण पाहिलं तर अनेक शाळांमध्ये वर्ग सात आहेत मात्र शिक्षक चार आहेत, वर्ग चार आहेत शिक्षक एक आहेत, दोन आहेत, अशा प्रकारे शिक्षकांची गळती लागली आहे. तर सर्वसामान्य माणूस जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला आपल्या मुलाला पाठवायला घाबरते. नेमकं ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेला वाचवण्याकरिता आपण काय प्रयत्न कराल, कशी वाचेल जिल्हा परिषदेची शाळा?
बरोबर, आपला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आजच्या घडीला जर पाहिला तर आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास साडेसातशे शिक्षक संख्या ही कमी आहे आणि लोकांचासुद्धा जिल्हा परिषदेकडे शाळेकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे थोडा बदललेला आहे.
दृष्टिकोन बदलला आहे.
याच्यामध्ये आपण आम्ही अडीच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करून जिल्हा परिषदेची शाळा कशा पद्धतीने समोर येईल याच्यासाठी आमचे माजी अध्यक्ष सन्माननीय पंकजजी रहांगडाले साहेबांसोबत एक चांगल्या पद्धतीचा समन्वय केला आणि जे स्वदेशी खेळोत्तेजक मंडळ होते ते बंद पडले. आम्ही ह्या देशाचे माजी पंतप्रधान ज्यांना आपण अजात शत्रू समजतो असे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं अटल क्रीडा महोत्सव सुरू केलं.
अटल अटल बिहारी
याच्यामध्ये खाजगी शाळेमध्ये मोठ्या पद्धतीने स्नेहसंमेलन होतात, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये होऊ शकत नव्हते. आमचा उद्देश एकच आहे की आमच्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांना म्हणजे पुस्तकी अभ्यासक्रमाबरोबरच त्यांना त्यांचा सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडाविषयक जो काही बुद्ध्यांक आहे तो वाढला पाहिजे. ह्या अनुषंगानं आम्ही दोन वर्षाच्या आधी हा सांस्कृतिक महोत्सव सुरू केला. याच्यामध्ये अशा पद्धतीने सुद्धा नियोजन केलं आहे की आपल्या जिल्ह्यातील जेवढ्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, मग पटसंख्या कमी असेल किंवा जास्त असेल, परंतु प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पाहिजे अशा पद्धतीचा सुद्धा निकष त्याच्या ठिकाणी घेतलेला आहे. दोन वर्षामध्ये बहुतांशी प्रत्येक शाळा त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन म्हणजे ज्या शाळेमध्ये जास्त मुलं आहेत ते खो खो असेल किंवा कबड्डी असेल अशा सामन्यामध्ये भाग घेतात, पण वैयक्तिक स्पर्धासुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आम्ही घेतलेल्या आहेत. सोबतच सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणूनच जिल्हा परिषदेच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेतो आहे. याच्यामध्ये आम्ही केंद्रस्तर, तालुकास्तर आणि जिल्हास्तर अशा पद्धतीची योजना आखलेली आहे आणि ती निरंतर या ठिकाणी चालू राहणार आहे. जवळपास सगळे विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेतात आणि आम्ही दोन वर्षाचा फॉलोअप जर पाहिला तर एक त्याची अनुभूतीसुद्धा चांगल्या पद्धतीनं येत आहे. आणि आपण जर बघितलं तर आपल्याला वाटेल की खरोखर जिल्हा परिषदेच्या शाळा एक चांगल्या पद्धतीनं समोर येतात असं मला वाटतं. शिक्षकांच्या बाबतीत आपण विषय माहितीला अत्यंत बरोबर आहे, परंतु ही जी शिक्षक भरती आहे ही जिल्हा परिषद करत नाही, ही शासनाचं काम आहे. परंतु आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब असतील किंवा पवार साहेब असतील आणि सरकार एक चांगल्या पद्धतीचं आहे, सक्षम आहे, निश्चितपणे याच्याकडे लक्ष देतील. आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा पाठपुरावा करणार आहोत आणि शिक्षक भरती जेवढ्या लवकर होईल तेवढं बरं होईल. तरी पण याच्यामध्ये आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही जिल्हा निधीमधून पैसे त्या ठिकाणी वळती करतो, सोबतच पंधराव्या वित्त आयोगातून सुद्धा वळती करून आपण स्वयंसेवक प्रत्येक शाळेला पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पंचायत समिती स्तरावर सुद्धा स्वयंसेवक देण्यात आलेले आहेत. काही घड्याळी शासकीवर सुद्धा आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून नियुक्ती केलेली आहे. सोबतच ज्या ज्या ग्रामपंचायत सक्षम आहेत त्यांनासुद्धा आम्ही विनंती केली, त्यांनीसुद्धा स्वयंसेवक दिले आहेत आणि या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदच्या शाळा चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. हाच निकष समोरसुद्धा ठेवण्याचा प्रयत्न आहे, परंतु जोपर्यंत शासन या ठिकाणी शिक्षक भरती करणार नाही तोपर्यंत हा मुद्दा सुटणार नाही. आणि विशेषतः आमचे जिल्हा परिषदचे सदस्य, आम्ही सर्व पदाधिकारी कटाक्षानं जिल्हा परिषदेच्या शाळेला भेटी देण्याचा प्रयत्न करतो. माझासुद्धा किमान आठ दिवसामधून तीन ते चार किंवा पाच शाळेला भेटी देण्याचा नित्यक्रम माझासुद्धा असतो आणि माझा पहिला जो प्रयत्न असेल तर जिल्हा परिषद शाळेकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा आमचा प्रयत्न असतो.
सालेकसा आणि देवरी तालुका आदिवासी बहुल क्षेत्र आहे. त्या क्षेत्रातील आपण जर जिल्हा परिषद शाळा पाहिल्या तर त्या जीर्ण अवस्थेत आहेत आणि आजही त्या ठिकाणी पोरं शिकायला जातात. अनेक शाळांमध्ये तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये गळती लागते, त्याच्या छताचे जे सिमेंट आहे तो विद्यार्थ्यांच्या अंगावर कित्येकदा पडत आहे. अशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था त्या ठिकाणी झाली आहे. नेमकं ह्या सर्व परिस्थितीला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
जबाबदार कुणाला धरावा हा नंतरचा प्रश्न असेल, परंतु त्या भागातला जो काय आपला विकास आहे आपण त्या ठिकाणी भेटला असाल निश्चितच या ठिकाणी आपला प्रश्न बरोबर आहे. बहुतांशी ज्या आधी बनलेल्या ज्या इमारती आहेत त्या जीर्ण अवस्थेत आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे सुधारणा होईल. आम्ही आमची पहिली डी पी सीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जो काही निधी खर्च झालेला नव्हता आम्ही डी पी सीमध्ये त्या ठिकाणी आम्ही विषय घेतला की जेवढा काही निधी खर्च होण्यास बाकी आहे तो निधी आपला शिक्षण विभागाकडे वळती करावा. आम्ही जो प्रश्न घातल्यानंतर याला सगळे आमच्या जिल्ह्याचे आमदार महोदय या ठिकाणी बडोले साहेब असतील, सन्माननीय अग्रवाल साहेब असतील, सन्माननीय पुराम साहेब असतील, सन्माननीय विजयभाऊ रहांगडाले साहेब असतील, यांनीसुद्धा संमती दर्शविली आणि शिक्षणाचा विभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अध्यक्ष महोदयाने जो विषय घेतलेला आहे याला संमती दर्शविली आणि पैसे वळती करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि डी पी सीच्या माध्यमातून सगळे आमदार महोदय याच्यासाठी निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा त्यांचासुद्धा कल आमच्या जिल्हा परिषद शाळेकडे आहे. आम्ही सगळे आमदार महोदय, आमचे सी ओ साहेबांचं कामसुद्धा चांगलं आहे आणि जिल्हा परिषदचे सगळे लोक, सभापती महोदय, ह्या सगळ्यांचा विषय एकच आहे की जिल्हा परिषदची शाळा चांगली झाली पाहिजे आणि ज्या काही जीर्ण इमारती आहेत, आपण समग्र शिक्षा असेल किंवा डी पी सीच्या माध्यमातून एक प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीची शाळा ही इमारत कशा पद्धतीने बनेल याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नरत राहू असं मला वाटतं. आणि विशेषतः ग्रामीण भागाकडे सुद्धा लक्ष देण्याचं काम या ठिकाणी आमचा निश्चितपणे राहील.
शिक्षणासोबतच आरोग्याचा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. पी एच सी आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर्स जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की डॉक्टर्सची कमी कमतरता आहे. काही ठिकाणी तर औषधं त्या पी एच सीमध्ये नाही, त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांनासुद्धा त्रास होत आहे. याच्यावर काय उपाययोजना केली जाईल?
ज्या आपल्या जागा आहेत ह्या काही आम्ही भरत नाही, शासन भरतं, परंतु बऱ्याचशा ठिकाणी कंत्राटी पद्धतीनं जागा भरण्याचा काम शासनाच्या माध्यमातून होत आहे. आम्हीसुद्धा निश्चितपणे त्याचा पाठपुरावा करतो, परंतु आजच्या माहितीप्रमाणे बहुतांशी ठिकाणी अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे आणि ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे तीसुद्धा येत्या काही दिवसात लवकरच आपण ती पूर्तता करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. परंतु जो औषधीच्या बाबत आपण विचारला आहात, माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा सब सेंटरमध्ये औषधी पुरवठा चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि आतासुद्धा औषधी आहे.
जल जीवन मिशनची आपण जर गोष्ट केली तर हर घर जल, हर घर नल हर घर जल ही योजना आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून राबवली. प्रत्येक गावात पिण्याचे शुद्ध पाणी मिळावं हा त्या योजनेचा संकल्प होता. मात्र दोन वर्षापासून ही योजना सुरू आहे. आपण पाहिलं तर याचा काम रखडलं आहे. कित्येक गावांमध्ये ते कंत्राटदारांनी काम अधुरं सोडूनच ते त्या ठिकाणी निघून गेले, अशा अनेक बातम्या आपण वर्तमानपत्रांमध्ये पाहतो. आणि आता उन्हाळा लागला आहे, कशा प्रकारे आपण पाण्याची पुरवठा ग्रामीण भागांमध्ये केली जाईल याच्यावर काय उपाययोजना आहेत?
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून ही योजना समोर आलेली आहे. अत्यंत चांगली योजना आहे.
आपल्या ग्रामीण भागातील नव्हे तर देशातील प्रत्येक घटकाला आमच्या मानवाला पाणी पोहोचलं पाहिजे आणि शुद्ध पाणी मिळालं पाहिजे असा मोदी साहेबांचा विषय आहे. आणि ह्या विषयालाच घेऊन गोंदिया जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जवळपास एक हजार सत्तेचाळीस कामं मंजूर झालेली होती. त्यापैकी चारशे पन्नास कामं माझ्या माहितीप्रमाणे जवळपास पूर्ण होत आहेत आणि काही कामं जवळपास चौदा ते पंधरा कामं ही सुरूच झाली नाही, पण बहुतांशी कामं ही सुरू झालेली होती. परंतु याच्यामध्ये शासनाकडून परिपूर्ण जे निधी आहे ते मिळालेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदेला जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपयाची निधी पोहोचलेली होती, परंतु हा जो आराखडा आहे हा चारशे शहात्तर कोटी रुपयाचा होता, परंतु निधी पूर्ण आली नाही, त्यांच्यामुळे कामं रगडलेली आहेत असं मला वाटतं. परंतु मोदी साहेबांनी याच्यामध्ये वाढ करून, कारण का ही कामं चोवीस ते पंचवीसपर्यंत पूर्ण करायची होती, परंतु त्याच्यात सुधारणा करून हे आपल्याला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत कामं पूर्ण करायची आहेत. तर मोदी साहेब साहेबांचा जो संकल्प आहे हा माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत निश्चितपणे पैशाची जी ह्या आहे कमतरता ती जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचेल आणि जो काही संकल्प मोदी साहेबांचा आहे तो पूर्ण होईल असं मला वाटतं.
कारण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि आज मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आपण पाहिलं तर डोक्यावर घडा घेऊन आपण ते पाण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरत आहेत. याच्याकरिता हा प्रश्न महत्त्वाचा वाटतो.
लाडक्या बहिणींसाठी शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी सुरू झाली आणि याच्यामुळेच महाराष्ट्राचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. याच्यामध्ये निश्चितपणे आमच्या लाडक्या बहिणींचा एक चांगल्या पद्धतीचा हातभार सरकारला लागला आहे असं मला वाटतं. परंतु जो घड्याचा विषय आहे हा प्रत्येक ठिकाणी आहे असं म्हणता येणार नाही. बहुतांशी ठिकाणी पाण्याची व्यवस्था झालेली आहे आणि हा जो जलजीवन मिशनचा विषय विषय आहे तो आम्ही आपले आपल्याला आधीच सांगितलेला आहे. बहुतांशी ठिकाणी पाणी टंचाई अंतर्गत आपण बोर वगैरेची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी शासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आपण करत आहोत. आणि जो काही छोटाफार या दोन तीन महिन्यामध्ये जो विषय येत येत असतो तो मार्गी लावण्याचा निश्चितपणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि जे आमच्या जिल्ह्यातील आमदार महोदय आहेत यांना घेऊन तो आपण पूर्ण करण्याचा एक या ठिकाणी प्रयत्न करूया.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसचा सादर केला. कसे पाहता ह्या अर्थसंकल्पाकडे, सर्वसामान्य माणसाला कसं समजावून द्याल?
अत्यंत चांगला असा अर्थसंकल्प मन माननीय पवार साहेबांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. सगळ्यांना विचारात घेऊन अंतर अर्थसंकल्प सादर केलेला आहे, म्हणजेच सकारात्मक अर्थसंकल्प या ठिकाणी येतो आहे. याच्यामध्ये गोरगरिबांचा विषय घेऊन सगळ्यांना न्याय मिळेल, मजुरांच्या पासून तर शेतकऱ्यापासून सगळ्यांना एक विचार म्हणजे सकारात्मक विषय घेऊन हा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. निश्चितच याचा संबंध महाराष्ट्राला फायदा होईल असं मला वाटतं.
निवडणुकीच्या आधी जनतेला ते प्रॉमिस करण्यात आले होते की त्यांचा सातबारा कोरा होईल किंवा कर्जमुक्त होईल, महिलांना पंधराशेच्या जागी एकवीसशे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, अशा गोष्टी सरकार म्हणजे फडणवीस साहेब असतील किंवा सरकारमध्ये जे लोक असतील त्यांच्या माध्यमातून त्यावेळी करण्यात आले. मात्र ह्या बजेटमध्ये जर आपण पाहिलं तर आजही पंधराशे रुपयेच महिलांना मिळणार आहे आणि कर्जमाफीचा काही उल्लेख या ठिकाणी करण्यात आला नाही.
कर्जमाफीचा उल्लेख माझ्या माहितीप्रमाणे आमचा जो भारतीय जनता पक्षाचा अजेंडा होता याच्यामध्ये नव्हता, हा सांगितलंसुद्धा नाही. परंतु हा जो लाडक्या बहिणींचा विषय होता हा निश्चितपणे घेण्यात आलेला होता. परंतु याच्यावर निश्चितपणे सरकार सकारात्मक राहील आणि हा विषय जरी आज झाला नसेल पण समोर निश्चितपणे याच्यामध्ये वाढ करून आमच्या महिला भगिनींना निश्चितपणे ला लाड म्हणजे त्यांना न्याय मिळेल असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत आज चर्चा केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद साहेब.
नमस्कार, धन्यवाद.
तर हे होते गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष Layakram Bhendarkar. समाजातील शेवटच्या घटकाला कशाप्रकारे न्याय देता येईल याकरिता कशाप्रकारे ते लढणार आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी त्यांच्या मनात काय योजना आहेत आणि एकंदरीत जिल्हा परिषदेच्या शाळांपासून तर आरोग्य, त्याच्यापासून तर जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याचं शुद्ध पाणी, कशाप्रकारे सर्वसामान्य माणसाला सरकारी योजनांचा लाभ स यांच्या माध्यमातून मिळवता येईल, कशाप्रकारे ते सर्वसामान्य माणसासाठी जिल्हा परिषदेत झगडणार आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण आजची मुलाखत शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.